नमस्कार मंडळी, Khandeshi Cooking चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मटण पाया सूप कसं बनवायचं त्याची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूया. मी स्वच्छ असे पाय धुवून घेतलेले आहेत. स्वच्छ आपल्याला करून घ्यायचे आहेत. त्याला केस असतात ते सर्व काढून घ्यायचे आहे. बारीक कट केलेला कांदा घेतलेला आहे, ठेचलेला लसूण घेतलेला आहे, जिरे, मीठ, धना पावडर आणि हळद. तुम्ही यामध्ये हिरवी मिरची देखील टाकू शकता. आता आपण गॅसवर कुकर ठेवून घेऊया. छोटा कुकर घेतलेला आहे मी. आता कुकरमध्ये तेल टाकून घेऊया. दीड पळी मी तेल टाकलेलं आहे. तेल जास्त नाही टाकायचं आहे आपल्याला. आता यामध्ये ठेचलेला लसूण तुम्ही कट करून देखील टाकू शकता. आता यामध्ये जिरे टाकून घेऊ. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊ. कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. हे पहा, आपला कांदा आता लालसर झालेला आहे. आता यामध्ये आपण पाय टाकून घेऊया. सर्व आपण आता मिक्स करून घेऊ. यामध्ये हळद टाकून घेतली आहे, थोडं धना पावडर, चवीनुसार मीठ टाकलं आहे. आता हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व एकजीव करून घेतलं आहे मी. आता आपण यामध्ये पाणी टाकून घेऊया. याला शिजण्यासाठी वेळ लागतो. दोन ग्लास मी पाणी टाकून घेतलेलं आहे. हे पहा, पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे. हे पहा, छान उकळी आली आहे आपल्या पाण्याला. किती पातळ आहे पहा आपला सूप. आता मी झाकण लावून घेते आहे. कुकरच्या आपल्याला दहा ते बारा शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. हे पहा, कुकर थंड झाल्यावर मी काढून घेतला आहे. बघा, आपलं सूप अजून पातळ आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही असं देखील पिऊ शकता, पण मला हे खूप पातळ वाटतंय. मी परत गॅस पेटवलेला आहे. आता याला थोडं आपल्याला आटवून घ्यायचं आहे मंद आचेवर. मी आता हे आटवून घेणार आहे. हे पहा, आपलं सूप छान जाडसर तयार झालेलं आहे. आता मी हे वाटीमध्ये काढून घेणार आहे. तयार झाला आहे आपलं गरमागरम paya soup. हे सूप तुम्ही लहान मुलांना देखील देऊ शकता. सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.